मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची कहाणी ऐकावे भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा जाती लज्जा श्रद्धा वृत्ती कांती स्मृती माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीरसमुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका चंबकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा, पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंददती केतकीवनी सुशिला कंदप कंदबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी तर घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ओळखली जाते तिला नमस्कार असो श्री महालक्ष्मीची कहाणी द्वापार युगात भारतभूमीतील सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्री आठ पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सरजचंद्रिका नावाची राणी होती राणी अतिशय देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले त्या राजाच्या राजप्रसादी त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करील म्हणून महालक्ष्मीने वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरज चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मण श्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण श्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली आणि माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले त्यामुळे तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलो तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पतीपत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्रीमहालक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे आणि त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली माताजी मला त्या वृत्ताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितल्या मग ते दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या रा त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता तिच्याकडे असलेल्या संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती, ती उन्मत झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने आणि तावा तावाने आली आणि त्या वृद्ध स्त्रीला फटकळपणे बोलली आणि तिला धक्काबुक्कीसुद्धा केली ती वृद्ध स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही आणि राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थाने जाण्याचे ठरवले ती, ती राजदरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री, ते श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्येने श्री महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला आणि ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सूरजंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अण्णांना दशा झाली एके दिवशी सुरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जावई राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्यांना आपली दया येईल ते आपल्याला सहाय्य करतील त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामपालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजरथ पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले श्यामबालेने आपल्या पित्याचा आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरजंद्रिकेला फार आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते, भर होते। महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार श्याम बालेने श्री महालक्ष्मी व्रत केले आणि आईकडूनही करून घेतले सूरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे ऐश्वर्य तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काहीही दिले नाही हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खतखदत होता म्हणून श्यामपालेला कोणीही विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले आणि आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरहून काय आणलीस तेव्हा शांबाला म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीरधरा म्हणजे कळे त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडं मीठ वाढले मीठ घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर श्रीमहालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये मातू नये घेतला वसा टाकू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये अशी श्री श्रीमहालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण धन्यवाद